नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात सत्ता बदलायची वातावरण निर्मिती केली जात असून Mahayuti विरुद्ध लाट तयार करण्यासाठी महाविकास आघाडीत आता धक्कांत्राचा वापर केला जात आहे. समरजित सिंह घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीन सप्टेंबरला पक्षप्रवेश होणार. त्यानंतर महाविकास आघाडीत दर आठवड्याला किमान दोन पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळते. मात्र हे पक्षप्रवेश पातळी पक्ष पातळीवर करायचे की महाविकास आघाडीचा संयुक्त कार्यक्रमात करायचे याबाबत विचार सुरू आहे. सर्वाधिक पक्षप्रवेश शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होणार असल्याची माहिती बोलली जात आहे. अजित पवारांच्या राष्ट्र राष्ट्रवादीतल्या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या भाजपाने भाजपाचे नेते इच्छुक आहेत आणि ते अस्वस्थ देखील आहेत असं देखील बोलले जात आहे. असं येतच आता एक मोठं नाव एक मोठं नाव आहे हर्षवर्धन पाटलांचं. सध्या जरी हर्षवर्धन पाटलांनी उमेदवारांचा चेंडू फिरवण्याचे काम केले तरीही आम्हाला तोटा होणार नाही असं देखील बोलले जात आहे. यातले बहुतांश नेते पश्चिम महाराष्ट्रातील आहेत, तर महायुतीत अस्वस्थ असलेल्या सर्वाधिक नेते Tutari वाजवण्यासाठी उत्सुक आहेत. त्या त्या मतदारसंघांमधील राजकीय समीकरण कारणीभूत आहेत. एखाद्या नेत्यांच्या माध्यमातून काँग्रेस प्रवेश केल्यास दुसरा पक्षांतर विरोधक टार्गेट करण्याची भीती आहे. तर लोकसभा निवडणुकीतील घणघणीत यश पाहून अनेकांना पवारांची भुरळ लागली आहे. निलेश लंके, बजरंग सोनवणे अजित पवारांना सोडून गेल्यानंतर खासदार झाले. त्यामुळे त्र्याऐंशीव्या वर्षीही पवार चमत्कार करू शकतात असं त्यांना वाटत आहे. आणि अजित पवारांना महायुतीत घेतल्यापासून भाजपाचा कोर कार्यकर्ता नाराज आहे. त्यात भाजप जागावाटपाची चर्चा करत नसल्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रचंड अस्वस्थता आहे. तर अजित पवार गटातले आमदार राजेंद्र शिंगणे, अतुल बेनके यांच्यासह आणखी चार आमदार पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. त्यामुळे जागावाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यास जेवढ्या उशीर होणार तेवढी पवारांची रणनीती यशस्वी होणार असं देखील बोलले जात आहे. तर शरद पवारांच्या याच डावपेचामुळे सर्वाधिक नेत्यांना पवारांच्या गाडीत बसण्याची इच्छा आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.
आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.